पाटील, काय सांगाल? आज आपण महादेव मुंडे यांच्या कुटुंबाशी भेट घेतलेली आहे, काय सांगाल?
नाही, ते या ताईंनी त्या दिवशी सांगितलं होतं की न्याय देण्यासाठी आपण यावं म्हणून. आणि शेवटी काय असतं बघा, आपण ज्यावेळेस या राज्यात, या देशात, या लोकात, या गावात ज्यावेळेस वावरतो त्यावेळेस न्याय मागितल्याच्या नंतर आपण न्याय देण्यासाठी उभा राहिलं पाहिजे या मताचा मी आहे आणि मी तसं काम पण करतो.
पाटील, आता अठरा महिने होऊन गेले, अजूनही पोलीस
एकवीस महिने झालेले आहेत या प्रकरणाला, अजूनही आरोपी निष्पन्न नाहीये.
एकवीस महिने झाले.
पोलीस प्रशासन नेमकं काय करते समजत पण नाही.
नाही, मला हे कळत नाहीये की मुख्यमंत्री साहेब नेमकं करतायत काय, की इतकी क्रूर जर हत्या झाली तर ही कळाल्याबरोबर तुम्ही याच्यावरती ऍक्शन घेणं गरजेचं आहे. जर स्टेटमेंट देताना यांचा एक बांधव सांगतोय की खून केला आणि खून केल्याच्या नंतर त्याचा मांस नेऊन टेबलावरती ठेवला, तर या क्षणाला मुख्यमंत्र्यांना वाटायला पाहिजे होतं की या राज्यातली लेक बाळ आमची आहे, लवकर ऍक्शन घ्या आणि यांना वडीत आणा बांधून, या आरोपींना ठेवू नका. या भूमिकेत मुख्यमंत्र्यांनी तातडीनं जाणं गरजेचं होतं, परंतु ते काय गेले नाहीत मला माहित नाही. गुंडाच्या जीवावरती मुख्यमंत्री फडणवीस साहेब राजकारण होत नाही. ज्यावेळेस तुम्ही न्याय देता त्यावेळेस सहानुभूतीची लाट तुमच्या बाजूने उभा राहते आणि त्या लाटेतून तुम्हाला सत्ता हस्तगत करता येते. असे गुंड वापरून सत्ता कधी हस्तगत करता येत नाही. जर असं घर, एक एक घर जर तुमच्या विरोधात जायला लागलं तर राज्यातले तेरा चौदा कोटी जनता तुमच्या विरोधात गेलेली तुम्हाला माहित पण होणार नाहीये. म्हणून आमची विनंती की पंचवीस तारखेला या परळीच्या गावकऱ्यांनी रास्ता रोको ठेवला आहे. मुख्यमंत्री साहेबाला मीडियाच्या माध्यमातून जाहीरपणानं या मुंडेताईच्या घरातूनच जाहीरपणानं आवाहन करून सांगतो की त्यांची एस आय टी आणि सी I डीची मागणी ती तातडीनं या पंचवीस तारखेच्या रास्ता रोकोच्या आत गठीत करा आणि आरोपी अटक करा अशी एक त्यांची मागणी, ती पण या पंचवीस तारखेच्या आत तुम्ही मंजुरी द्या, त्याला मान्य करा, ती S I T C I D दोन्ही गठीत करा. नाही केली तर नाविलाजानं आम्हाला जिल्हाभर आणि राज्यभर आंदोलन करावं लागणार आहे. आणि या जिल्ह्यात जर एकदा आमच्या डोक्यात जर घुसलं की तुम्ही आमच्यावर अन्यायच करणार आहेत, स्वर्गीय महादेव मुंडे भैयाला न्याय देणार नाहीयेत, तर जिल्हा कायमस्वरूपी बंद करण्यात आला. कोपऱ्या कोपऱ्यात सुद्धा कोणत्याच राजकीय नेत्याला जिल्ह्यातल्या आम्ही येऊ देणार नाहीत. मग पुन्हा जिल्हा आरोपी अटक होईपर्यंत कडक बंद राहणार आहे हे मात्र करतो. आणि वेळ पडली तर राज्य सुद्धा बंद करून टाकेल. मग
डेड बॉडी शेजारी असणाऱ्या जे तपास अधिकारी होते त्यांच्यावर वारंवार संशय व्यक्त केला जातोय.
मुख्यमंत्र्यांना पुन्हा एकदा सांगतो, आमचा अंत बघू नका आणि मी जर एखाद्या मॅटरमध्ये घुसलो तर तुम्हाला चांगलं माहिती आहे मी मॅटरचं काय करतो. म्हणून पुन्हा एकदा सांगतो, स्वर्गीय महादेव भैया मुंडे यांना न्याय देण्यासाठी जो जो त्याच्यामध्ये P I, E P I आणि तपास अधिकारी आहेत यांच्या सगळ्यांच्या कॉल डिटेल घ्या. आता याच्यातला एकही सुटता कामा नाही. तुम्ही कामाला लागा, नसता तुम्हाला पश्चाताप येईल. या स्वरूपाचं आंदोलन आम्ही उभा करू शकतो आणि त्याची परिस्थिती मुख्यमंत्र्यांना सरकारला आहे. एकदा मी आंदोलनात उतरल्यावर काय होतं, म्हणून कॉल डिटेल्स सगळ्या अधिकाऱ्यांचे घ्या, ज्यांचे यांचे ज्यांनी यांनी निवेदन दिलं असेल, नसेल तर हे दोन दिवसात तुम्हाला पुन्हा पोच करतील की कोण कोण आरोपी अटक करायचेत आणि कोणाकोणाचे शिडी काढायचेत, काय परिस्थिती आहे, हे सगळ्याबद्दल ते एखादं पुन्हा निवेदन देतील. आणि मुख्यमंत्री साहेब, मला एक इथं आल्याच्या नंतर खूप वाईट वाटलं, इतकं हताश झालंय कुटुंब, नवऱ्याचं मांस मारल्याच्या नंतर सुद्धा टेबलावर नेऊन ठेवलंय. ती माऊली जर तुम्हाला वेळ मागती, मुख्यमंत्री साहेब तुम्हाला जर पाच मिनिटं वेळ द्यायला नाहीये तर याचे सुद्धा परिणाम वाईट होतील, तुम्ही लक्षात ठेवा. तुम्ही या कुटुंबाला तातडीनं वेळ द्या. मी आता त्यांच्या वैडीला त्यांनाही बोलतो थोड्या वेळात, कारण या मॅटर बद्दल मी सगळी त्यांना आता माहिती विचारणार आहे आणि मी या मॅटरच्या मागे लागलो आता.
अ, या प्रकरणात आपण बघायला गेलं तर आठ वेळेला जे तपासी अधिकारी बदललेले आहेत, म्हणजे ब- काय होतं की तपास पुढे जातो, तपास अधिकारी बदलला जातो.
भैया पुन्हा तिथंच येतोय आपला विषय. तुम्हाला नेमक्या गुंड सांभाळायचे आहेत का सामान्य जनता तुमच्या पाठीशी जी तुम्हाला उच्च स्थानावर बसवती, निवडून देते आणि पदावर बसवती जनता पाहिजे का तुम्हाला गुंड पाहिजेत, याचा विचार अगोदर या बीड जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांनी करायचा, उप दुसऱ्यांदा उपमुख्यमंत्री म्हणून करायचा आणि तिसरे म्हणजे गृहमंत्री आणि मुख्यमंत्री यांनी विचार करायचा की आता लोकांना न्याय द्यायचा आहे की नाही. तुम्हाला द्यायचा नसेल तर लोक न्याय खेचून घेते ना, आणि त्यावेळेस तुम्हाला खूप अडचणीची परिस्थिती निर्माण होईल. म्हणून तुम्ही यांच्या पंचवीस तारखेला रास्ता रोको आहे, पंचवीस तारखेच्या आत आरोपींना अटक करून S I T C I D सगळ्या नेमून घ्या. आणि त्यांनी वेळ जर मागितलाय त्यांचं म्हणणं मुख्यमंत्री साहेब तुम्ही ऐकून घ्या.
एकीकडे सांगितलं जातंय की आरोपी निष्पन्न होत नाहीयेत आणि एकीकडे बाळा बांगर स्वतः सांगतात की आरोपी कोण आहेत त्यांना माहित आहेत.
आता बघू ना, मी म्हणलोच ना, आता आलो ना, मी सगळं ऐकून घेतलंय, ही सगळी माहिती घेतली. ते कोणाकोणाला अटक करत नाहीत, का करत नाहीत, हातपाय दोनच मागा लागतो. मी एवढं महिनाभर थोडा गडबडीत हो, थोडा मोकळा पाहिजे होतो. तुम्हाला उद्यापासूनच झटका दाखवला असता काय ते. मुंडे, स्वर्गीय मुंडे यांना न्याय कसा मिळत नाही महादेव भैयाला, ते लगेच सुरू केला असता, पण सुरू केलाय तरी पण मी आजपासूनच आता माझा फोन गेलाय, तुम्हाला कळन बदल कसा असतो ते, आता तुम्हाला आजच बदल कळन.
पाटील, अं, ज्या हत्या प्रकरणामध्ये विशेष पाहायला गेलं तर ज्यावेळेस अं, महादेव मुंडे यांच्या पत्नी पोलीस स्टेशनला गेल्या होत्या, त्याच्यानंतर एका बंगल्यावरून फोन आला होता, तो फोन वाल्मिक कराडचा होता, नंतर तपास थांबला गेला, आता देखील सांगण्यात आलेलं आहे. कुठेतरी दबाव आहे.
मी तर आज समजून घेतलाय आता, ते कोणी बी असून दे, इथं आपण एकदा तरायला लागलो ना तर मग मागं सरकत नसतो. आणि तुम्हाला कोणी लेकरा मारायला सांगितले लोकांचे लेकरा मार, हे लेकरं का यांचं उन्हात घर बांधलं, तुम्हाला कोणी सांगितलं? तुम्हाला जर नावं सांगून तुम्ही अटक करत नाहीत त्यांना, उद्याची परिस्थिती माहिती आहे तुम्हाला काय होईल.
जर हे लेकरांच्या डोळ्यात सारखं पाणी जर बघायचंय का मुख्यमंत्र्याला? इतकं सांगितलंय की हे आटो आरोपी आहे, ते आरोपी आहे, डायरेक्ट नाव घेतले तरी तुम्ही अटक करत नाहीत. तुम्हाला वाटतं का मुख्यमंत्री साहेब किंवा तुमच्या हाताखाली जे जे नेते तुम्ही घेतलेत गुंड यांच्यावर राज्य चालणार आहे आणि तुम्हाला वाटतं त्याच्यावर चला? आम्ही सगळे जर भिडल्यावर आता वेळ आणू नका. मला जास्त या घरातून बोलायचं नाही, कारण हे दुःखी घर आहे. तुम्ही आमच्यावरती ती वेळ आणू नका जे आम्हाला करायचंय ती. नसता तुम्ही मनानं आरोपी अटक करता. पुन्हा एकदा मुख्यमंत्र्यांना माझी शेवटची विनंती आहे, पंचवीस तारखेला त्यांचा रास्ता रोको आहे, S I T C I D गठीत करून टाका. या कुटुंबाचं दुःख तुमच्याजवळ मांडायचंय तर यांना मुख्यमंत्र्यांनी तातडीनं वेळ द्या. तुम्ही जर हे गोष्टी केल्या नाही ना, आरोपी अटक केल्या नाही तर पुढची लढाई सुरू झाली म्हणून आजपासून आता मुख्यमंत्र्यांनी समजायचं.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.